नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मंडळी, सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे महानगरपालिकेची यंदाची निवडणूक ही अतिशय संघर्षात्मक असणार हे आता जवळपास स्पष्ट होऊ लागलेलं आहे. याचं कारण गेल्या काही दिवसांपासून राजकीय पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात धुसफूस दिसून येत आहे. एकीकडे अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट असा हे गट सातत्याने एकमेकांच्या समोर येत आहेत. सातत्याने नजीब मुल्ला गट विरुद्ध आव्हाड गट हे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. तर दुसरीकडे आता भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे कार्यकर्ते देखील एकमेकांशी भिडू लागले आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संघर्षाची स्थिती बघायला मिळेल हे आता जवळपास स्पष्ट होऊ लागलं आहे. त्यातच दुबार मतदारांच्या संदर्भात राज ठाकरे यांनी केलेलं विधान देखील अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतं. राज ठाकरे यांनी अशा प्रकारे जर कुणीही मतदानासाठी आलं, दुबार मतदार मतदानासाठी आला तर त्याला तिथेच प्रसाद द्या, अशा प्रकारची भाषा राज ठाकरे यांनी केली आहे. या सगळ्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुका या प्रचंड संघर्षाच्या वातावरणात संपन्न होतील असे चित्र आता दिसू लागले आहे. अद्यापपर्यंत तर निवडणुका जाहीर देखील झालेल्या नाहीत, मात्र असं असलं तरी मोठ्या प्रमाणामध्ये सध्या रस्त्यावर आणि संघर्षाचं वातावरण दिसून येत आहे. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हेल्मेट मॅन ऑफ इंडिया यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना हेल्मेटचं वाटप करण्यात आलं. रस्ते अपघातामध्ये मृत्यू पावणाऱ्या तरुणांचा वाढता सहभाग चिंताजनक असून त्यावर प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी हेल्मेट वापराविषयी समाजात मोठ्या प्रमाणात जनजागृती होणं अत्यंत आवश्यक आहे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलं. ठाणे जिल्हाधिकारी आवारातील जिल्हा नियोजन भवनातील सभागृहामध्ये चित्रमय द्विजन आणि जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा माहिती कार्यालय, पोलीस विभाग, उपप्रादेशिक परिवहन विभाग, जिल्हा परिषद ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने हेल्मेट वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला हेल्मेट मॅन ऑफ इंडिया म्हणून परिचित असलेले श्री राघवेंद्र कुमार प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळेस बोलताना जिल्हाधिकाऱ्यांनी ठाण्यात लहान मुलांना हेल्मेट वाटपाचा असा उपक्रम पहिल्यांदाच राबवला जात आहे, ही अत्यंत स्वागतार्ह बाब असल्याचं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं. यावेळेस बोलताना हेल्मेट घालणाऱ्या विद्यार्थ्यांनी घरी गेल्यावर आपल्या पालकांना आणि नातेवाईकांना हेल्मेट न घालण्याचे धोके आणि विना हेल्मेट दिसणाऱ्या व्यक्तींना योग्य मार्गदर्शन करावं असं आवाहन देखील डॉक्टर पांचाळ यांनी केलं. राघवेंद्र कुमार यांनी उपक्रमाचा उगम कसा झाला, हेल्मेट वापराचा प्रसार करण्यामागील अनुभव सांगितला. लहानपणापासून मुलांना हेल्मेटची सवय लागली तर ते मोठे झाल्यावर कोणतंही वाहन कधीच विना हेल्मेट चालवणार नाहीत असं सांगितलं.
हेल्मेट घालूनच गाडी चालवायची, नाही तर ॲक्सिडेंट.
आज जो कि मैं दिल्ली से संजीवनी बूटी सौ हेलमेट लेके आया था छोटे बच्चों के लिए, जो कि हमने सुप्रीम कोर्ट से चार साल के बच्चे के ऊपर हेलमेट का कानून पास करवाया है। क्योंकि आज जो भारत के अंदर सत्तर प्रतिशत लोगों के पास कोई एक्सीडेंटल बीमा नहीं होता है, किसी का फ़ोन भी टूट जाता है तो दूसरे से उधार मांगनी पड़ती है। और आजकल के जो माता पिता हैं इतने कर्ज बोझ में, क्योंकि बच्चों की एजुकेशन फीस, ऐसा लोन, इतना बड़ा एक बोझ को लेकर के चल रहे होते हैं, लेकिन उनका पुत्र अगर सड़कों पर घायल हो जाता है बिना हेलमेट का तो उस परिवार के लिए संकट रहता है, उस माता पिता के लिए भी संकट हो जाता है। और जो आंकड़े ये बताते हैं कि हर वर्ष जो सड़क हादसों में दो लाख लोगों की मौत होती है, उनमें से पचास हज़ार वो लोग होते हैं तो घर के जो सिंगल चिराग होते हैं। उनमें से मेरा मित्र भी था, जो कि बारह वर्ष पहले मैंने अपने मित्र को खोया था और उस संकल्प लिया था कि अपने मित्र की तरह किसी की सड़क हादसों पर मृत्यु नहीं होने दूंगा।
अ, आज दिल्लीवरून हेल्मेट मॅन ऑफ इंडिया म्हणजे त्यांनी जवळपास आजपर्यंत पंच्याहत्तर हेल्मेट हे आजपर्यंत वाटप केलेलं आहे आणि आज इथे एकशे एक हेल्मेट लहान मुलांना देण्यात आलेलं आहे. तसा छानसा कार्यक्रम इथं आयोजित केला होता. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कॅम्पसमध्ये जी झाडं आहेत त्याला ती हेल्मेट अ, लावली होती आणि आता ती मुलांना ती देण्यात येत आहे. मुलांना हेल्मेटचं महत्त्व सांगितलं, त्याच पद्धतीने त्यांच्या आईवडिलांनी, नातेवाईकांनी, भाऊभावंडांनी सुद्धा ती हेल्मेट वापरावे याबद्दल देखील अ, चांगलं इथं मार्गदर्शन झालं.
राज्यातील दुकानं, आस्थापनांबरोबरच शाळांचे नामफलक मराठी करणे बंधनकारक असतानाही त्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याची टीका होऊ लागताच खडबडून जागे झालेल्या महापालिका शिक्षण विभागाने शाळांना नोटिसा बजावल्या आहेत. यानंतर शहरातील चारशे एक पैकी दोनशे अठ्ठेचाळीस शाळांनी मराठीमध्ये नामफलक बसवला आहे. तर मराठी नामफलक बसवण्यास टाळाटाळ करणाऱ्या उर्वरित एकशे त्रेपन्न शाळांना शिक्षण विभागाने पुन्हा नोटिसा बजावायला सुरुवात केली आहे. त्यात आठ दिवसात नामफलक बसवले नाही तर शाळा मान्यता प्रस्ताव रद्द करण्याचा इशारा देण्यात आला आहे. महापालिका क्षेत्रात एकंदर सातशे एकोणसत्तर खाजगी, अनुदानित, विना अनुदानित आणि महापालिकेच्या शाळा आहेत. त्यापैकी महापालिकेच्या पंच्याण्णव प्राथमिक तर सात माध्यमिक अशा एकंदर एकशे दोन शाळा आहेत. तर दोनशे नऊ खाजगी अनुदानित.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Bhavani jewellers Thane, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
हापूस आंबा म्हटला की आपल्याला देवगडचा हापूस आठवतो, कारण त्याची चवच न्यारी असते. त्याचप्रमाणे मासे म्हटले की आपल्याला समुद्रात आढळणारे, विशेषतः मालवणच्या समुद्रात आढळणारे सुरमई, बांगडा, पॉपलेट, कोलंबी, हलवा यासारखे सगळे मासे आठवतात. पण मालवणच्या माशांची मात्र चवच न्यारी. मालवणवरनं मासे आपल्या घरापर्यंत येईपर्यंत बर्फात बऱ्याचदा फ्रोझन झालेले असतात. त्यामुळे त्या ठिकाणच्या अस्सल माशांची चव आपल्याला मिळतेच असं नाही. मात्र मालवणमध्ये जो अत्यंत लोकप्रिय ब्रँड आहे खैचो मालवणचो, हा आता ठाणे शहरामध्ये उपलब्ध झाला आहे.
खैचो मालवणचो हा आता तुम्हाला थेट होम डिलिव्हरी देण्यासाठी देखील सिद्ध झाला आहे. मालवणच्या माशांचं वैशिष्ट्य काय, तर सर्वप्रथम हा मासा बर्फातला मासा नाही. खैचो मालवणचो हा मासा नॅचरल मासा आहे. त्यांच्या बोटी रात्री समुद्रामध्ये जातात, मासेमारी करतात, सकाळी बंदरावरती येतात आणि त्यानंतर हे मासे थेट पॅक करून ठाणे शहरापर्यंत आणले जातात. अगदी चोवीस तासांच्या आतमध्ये हे मासे ठाणेकर खवय्यांसाठी सिद्ध होतात आणि होम डिलिव्हरीद्वारे ते तुमच्या घरापर्यंत उपलब्ध होतात. मात्र त्यासाठी कमीत कमी पाचशे रुपयाची ऑर्डर मात्र असणं अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी मासे अत्यंत वाजवी रेट्समध्ये मिळतात. या माशांना पहिल्या पकडीचा मासा असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे अगदी थेट मालवणच्या समुद्रात मिळणारे ताजे फडफडीत चवदार चविष्ट मासे आता आपल्याला ठाणेकरांना आपल्या घरापर्यंत मिळणार आहेत. त्यामुळे खैचो मालवणचो हा एक अतिशय प्रसिद्ध अशा प्रकारचा ब्रँड आता ठाणेकरांसाठी उपलब्ध झाला आहे. ठाणे शहरामध्ये सरस्वती शाळेसमोर पाचपाखाडी या ठिकाणी खैचो मालवणचोचं हे आउटलेट आहे. ठाणेकरांनी हे मासे निश्चितपणे खायलाच हवे.
खैचो मालवणचो मालवणावरनं संपूर्ण ताजी मच्छी ही समुद्रामार्गे इथे तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. तसंच घरपोच सेवा आणि स्वच्छही करून ठाणेकरांनी एक जय्यत तयारी करून या तुम्हाला एक चांगली पुरवणी खवय्यांना ठाणेकरांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे.
आपल्या खवय्यांसाठी आम्ही ठाण्यात घेऊन आलो आहे खैचो मालवणचो. आपल्या खवय्येपणाची जाण घेऊन आम्ही आपल्या सेवेत घेऊन आले आहोत रोज फ्रेश मासे, जसे की पापलेट, सुरमई, कोलंबी, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे मासे आपल्यासाठी आम्ही सेवेत रुजू करत आहोत.
येत्या काही महिन्यात होणाऱ्या ठाणे महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग रचना आणि प्रभाग आरक्षण सोडत प्रक्रिया उरकल्यानंतर महापालिकेने आता प्रारूप मतदार याद्या जाहीर केल्या आहेत. त्यानुसार बाळकुम भागातील प्रभाग क्रमांक आठमध्ये सर्वाधिक तर साकेत राबोडी या प्रभाग क्रमांक दहामध्ये सर्वात कमी मतदार असल्याचं निदर्शनास आलं आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ठाणे शहराची लोकसंख्या अठरा लाख एक्केचाळीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी इतकी आहे. तर दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीत तेहतीस प्रभाग होते. त्यावेळेस मतदारांची संख्या बारा लाख अठ्ठावीस हजार सहाशे सहा इतकी होती. दर दहा वर्षांनी जनगणना केली जाते, परंतु करोनामुळे यंदा जनगणना होऊ शकली नाही. त्यामुळे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार यंदा प्रभाग रचना अंतिम करण्यात आली असून ती जवळपास दोन हजार सतराप्रमाणेच आहे. मागील निवडणुकीमध्ये एकूण मतदारांची संख्या बारा लाख अठ्ठावीस हजार सहाशे पाच होती. त्यात पाच लाख एकसष्ट हजार सत्त्याऐंशी पुरुष तर सहा लाख सदुसष्ट हजार पाचशे चार स्त्री मतदार होत्या. यंदाच्या निवडणुकीत एकंदर सोळा लाख एकोणपन्नास हजार आठशे ब बासष्ट इतके मतदार आहेत. त्यामध्ये आठ लाख त्रेसष्ट हजार आठशे चौऱ्याहत्तर पुरुष आणि सात लाख पंच्याऐंशी हजार आठशे तीस स्त्री मतदार असणार आहेत. जसजशा ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ येऊ लागल्या आहेत तसतसं राजकीय वातावरण देखील तापू लागलं आहे. भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेनेची ठाणे शहरामध्ये युती होणार का हा प्रश्न अद्यापही अनुत्तरित असताना कार्यकर्ते मात्र आता एकमेकांशी रस्त्यावर भिडू लागल्याचं चित्र बघायला मिळत आहे. घटना आहे पाचपाखडी परिसरातली. पाचपाखडी परिसरातली बी एस यू पी माध्यमातून बांधण्यात आलेली लक्ष्मीनारायण ही इमारत आहे. नुकतेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या घरांच्या रजिस्ट्रेशनसाठी फक्त शंभर रुपयामध्ये रजिस्ट्रेशन केलं जाईल अशा प्रकारची योजना आणली. ही योजना आणल्यानंतर या परिसरातील नागरिकांनी आणि शिवसैनिकांनी जल्लोष केला. हा जल्लोष केल्यानंतर त्या ठिकाणी स्थानिक नगरसेवक नारायण पवार हे आले आणि नारायण पवार यांनी या ठिकाणच्या शाखा प्रमुखाला मारहाण केली अशा प्रकारचा आरोप या निमित्ताने करण्यात आला आहे. ही सगळी घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे. त्यामुळे पोलिसांनी हे सी सी टी व्ही सार्वजनिक करावं अशा प्रकारची मागणी या ठिकाणचे शिवसेनेचे नेते श्री राजेश मोरे यांनी केली आहे. मात्र या संदर्भात बोलताना स्थानिक नगरसेवक श्री नारायण पवार यांनी प्रत्यक्षात अशा प्रकारे कुठलीही मारहाण झालेली नाही, ही केवळ स्टंटबाजी आहे असा आरोप त्यांनी केला आहे. जर त्यांना जल्लोषच करायचा होता तर त्यांनी आपल्याला देखील बोलवायचं होतं, महायुतीच्या माध्यमातून जल्लोष केला असता. मात्र फक्त शिवसेनेच्या माध्यमातून अशा प्रकारची स्टंटबाजी का केली असा आरोप श्री नारायण पवार यांनी देखील केला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेची मंजुरी घेऊन या ठिकाणी लक्ष्मीनारायण ही इमारत बनवण्यात आली. एकशे पंच्याऐंशीपेक्षा जास्त कुटुंब या ठिकाणी गुण्या गोविंदाने वावरत आहेत, नांदत आहेत. या सगळ्यांना ही घरं मिळवून देण्याचं महत्त्वपूर्ण कार्य आपण केलं असं नारायण पवार यांचं म्हणणं आहे. मग जर अशाच पद्धतीने जल्लोष करायचा होता तर आपल्याला देखील बोलवायचं होतं असं नारायण पवार यांचं म्हणणं आहे. तर राजेश मोरे यांनी मात्र नारायण पवार हे या परिसरामध्ये स्वतःची दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोप राजेश मोरे यांनी केला आहे. मात्र हा आरोप साफ खोटा आहे. आपण जनतेमध्ये राहतो, जनतेची कामं करतो, त्यामुळे एकोणीसशे ब्याण्णव सालापासून जनता आपल्याला सातत्याने निवडून देत असल्याचं नारायण पवार यांनी म्हटलं आहे. एकंदरीतच गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणामध्ये शिंदे सेना आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेशावरून जुंपली आहे. ही धुसफूस आता रस्त्यावर देखील दिसू लागली आहे आणि त्यातूनच अशा प्रकारचे मारहाणीचे प्रकार देखील घडत आहेत.
नगरसेवक असो किंवा अजून कोणी असो, कुठल्याही माणसावर हात उचलणं, कुठलेही भाग म्हणजे आमचा सातबारा आमच्या नावावर केला असं होत नाही. लोकांना स्थानिक सुविधा देणं, सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवणं हे कार्यकर्त्याचं काम आहे आणि पक्ष म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी उभो आहोत. असं कोणी जरी असेल, कोणी कुठल्याही ह्याचा असेल आणि त्याची कुणाचीही दादागिरी आम्ही सहन करणार नाही. दादागिरीला त्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल.
विरोधकांची प्रत्येक टायमाला प्रत्येक टायमाला मागच्या टायमाला पण दोन हजार सतराला पण तशीच स्टंटबाजी होती, आता पण इलेक्शन आले स्टंटबाजी आहे. त्यांना एक भीती आहे का महायुती होती का नाही. अरे महायुती तर आम्ही महायुतीमध्येच काम करणार, कुठे कशा पद्धतीने हे करणार, काहीच नाही करणार. म्हणजे ज्या पद्धतीने ते आरोप करतात ना, ही इलेक्शनची स्टंटबाजी आहे. स्टंटबाजीमध्ये हे चाललेलं आहे सर्व स्टंटबाजी. लोकांची कामं करा. मी आज लोकांची कामं करतो. ब्याण्णव पासून इथं नगरसेवक आहे, ब्याण्णव पासून चांगल्या पद्धतीत काम करतोय, चांगल्या पद्धतीने लोकांना घरं दिलेले आहेत, मोफत घरं. कमीत कमी या शहरामध्ये या शहरामध्ये मी अनेक योजना, एस आर असेल, बी एस योजना असेल, अशी कमीत कमी दहा हजार लोकांना चांगल्या पद्धतीने योजना राबवून त्यांना घरं दिलेली आहेत.
या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच त्यासाठी आपल्या सहकार्याची गरज आहे. तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.